MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की देशभरातील गाड्या ज्या आहेत, वाहनं जी आहेत, त्यांच्या नंबर प्लेट्स बदलायच्या आहेत. यावरून रोहित पवार यांनी एक खोटा नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, जो देवेंद्र फडणवीस यांनी उघडा पाडला. त्यानंतर रोहित पवार यांना कदाचित याचं वाईट वाटलं असेल की आपण कशासाठीच हा विषय मांडला होता विधानसभेमध्ये. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पावर बोलण्याऐवजी भलत्याच गोष्टींवर बोललं जातंय. विरोधकांची ही घाणेरडी सवयच आहे, खास करून या महाविकास आघाडीतल्या विरोधकांची, की मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला भरकटवायचं आणि कुठला तरी भलताच मुद्दा काढायचा. सभागृह तहकूब कसं होईल याकडे त्यांचं सगळं लक्ष असतं. म्हणजे कारवाई व्हावी, सभागृह तहकूब व्हावं आणि वेळ वाया जावा. मात्र यामुळे जनतेचं किती नुकसान होतंय हे याचा विचार हे अजिबातच करत नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्याने वेगवेगळे आरोप होत आहेत आणि देवेंद्र फडणवीस योग्य वेळ योग्य संधी आली की सगळ्या आरोपांचं खंडन करत आहे आणि नुसतं खंडन करत नाहीयेत तर जे कोणी त्यांच्यावर आरोप करत आहेत त्यांना चांगलंच उघडं पाडत आहे. आणि असंच आता देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा HMV मीडियाला उघडं पाडलेलं आहे, नव्हे नागडं केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्येच भाषण करत असताना आपल्याकडच्या पाकिट पत्रकारांचा, HMV पत्रकारांचा नालायकपणा कसा उघड केलेला आहे हे या व्हिडिओतून तुम्हाला नक्की जाणवेल मित्रांनो. तेव्हा देवेंद्र फडणवीसांचा हा व्हिडिओ आवर्जून लक्षपूर्वक काळजीपूर्वक नक्की बघा.
16-17ची आहे.
बन जाएगा.
किती रुपये?
1200 रुपये आगे पीछे आएगा.
दोन्ही. मग ते फॉर्म वगैरे भरायचा तो?
फिर वैसा आएगा.
सगळे आम्ही करणार.
कुठेतरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि मग मध्ये एका वाहिनीने स्टिंग ऑपरेशन दाखवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी 1200 ते 1300 रुपये किंमत घेतली जाते आहे अशा प्रकारचं दाखवलं. त्याच्यावर छापा पडल्यानंतर तो अधिकृत एजंट देखील नव्हता, HSRPचा डीलर देखील नव्हता, जुनी नंबर प्लेट विकणारा व्यक्ती होता. त्यानंतर आम्ही त्या वाहिनीला विनंती केली, 4 वेळा विनंती केली की हे बघा आता सत्य समोर आलेलं आहे, हे सत्य दाखवा. नाही दाखवलं, नाही दाखवलं.
एका वृत्तवाहिनीने ही एक बातमी चालवली होती की महाराष्ट्रामध्ये या नंबर प्लेट्सचे रेट्स हे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त आहे. रोहित पवार सारखे भंपक लोकनेते या अशाच बातम्या उचलतात आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात.
या असल्याच तद्दन खोटारड्या बातम्यांचा आधार घेत महाविकास आघाडीतले नेते महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, षडयंत्र रचतात, कारस्थानं करतात. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्यांना उघडं नागडं करून टाकलेलं आहे. आता या वृत्तवाहिनीने जे स्टिंग ऑपरेशन केलं ते स्टिंग ऑपरेशन मुळात ठरवून करण्यात आलेलं आहे की काय, हे सगळं नाटक जे आहे हे रचलं गेलेलं आहे की काय, अशी सुद्धा शंका हा व्हिडिओ बघताना येते. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या माणसाच्या बाबतीमध्ये यांनी स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे तो माणूस अधिकृत माणूसच नाहीये नंबर प्लेट विकण्यासाठी. सरकारी योजना जर लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तर एकतर त्या थेट सरकारी कार्यालयामधून पोहोचवण्यात येतात किंवा त्यासाठी वेंडर्स देण्यात येतात. तुम्हाला जर वेंडर बनायचं असेल तर तुम्हाला निविदा प्रक्रियेतून जावं लागतं. साधी गोष्ट आहे, कॉमन गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे, मात्र आपल्याकडच्या विरोधकांनाच हे माहीत नाहीये. कदाचित तेवढा त्यांचा अभ्यासच नाहीये. नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र यामध्ये हे नक्कीच कॉप्या करून पास झालेले असणार आहे. साधी गोष्ट आहे की जो माणूस लीगल वेंडरच नाहीये तो काहीही रेट सांगतोय. 1200 रुपये रेट सांगितला करत आहे नंबर प्लेटचा, आणि तीच गोष्ट त्या वृत्तवाहिनीने दिवसभर चालवली. त्याच्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले तेव्हा सत्यता समोर आली की एकतर तो लीगल वेंडर नाही, तो जुन्या नंबर प्लेट्सचा व्यवसाय करणारा एक साधारण व्यक्ती आहे. त्यामुळे तो जे काही बोलत आहे ती राज्याची पॉलिसी अजिबातच नाही किंवा RTOची ही पॉलिसी अजिबातच नाही. या उपर देवेंद्र फडणवीस यांनी आकडेवारी जाहीर केली. महाराष्ट्र राज्याच्या ज्या नंबर प्लेट्स आहेत त्याचे जे दर आहेत हे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये निश्चितच कमी आहेत. त्याचं कारण असं आहे की इतर राज्यांनी विदाऊट GST आकडेवारी दिली आहे दरपत्रकाची, मात्र महाराष्ट्र राज्य सरकारने विथ GST आकडेवारी दिलेली आहे दरपत्रकाची. ही गोष्ट जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी त्या वृत्तवाहिनीच्या लक्षात आणून दिली तेव्हा त्यांनी माफी मागितली. मात्र जेव्हा देवेंद्र फडणवीस त्यांना बोलले की आता हा व्हिडिओ चालवा ना, तुम्ही जे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, यामध्ये तुमची चूक झालेली आहे, हे मान्य करून वस्तुस्थिती आणि सत्यता काय आहे हे लोकांसमोर आणा, जनतेसमोर आणा, अशी विनंती देवेंद्र फडणवीस यांनी त्या वृत्तवाहिनीला केली, देवाभाऊंनी केली. मात्र त्या वृत्तवाहिनीने तसं केलं का? नाही. सत्यता लोकांसमोर यांनी आणली का? नाही. यांनी असत्य पसरवलं, मात्र सत्य समोर आणण्यासाठी यांच्यात धमकच नव्हती. मुळातच महाविकास आघाडीचे हे सगळे बटीक वृत्तवाहिनीचे पत्रकार आणि संपादक आहेत.
हे पाकिट पत्रकार आहे. फक्त आणि फक्त काहीही करून महायुतीला बदनाम करायचं, eknath shinde यांना बदनाम करायचं, अजितदादांना बदनाम करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे Devendra Fadanvis यांना बदनाम करायचं. Devendra Fadanvis मुख्यमंत्री होऊ नयेत अशी अनेकांची इच्छा होती. यामध्ये या वृत्तवाहिन्या सुद्धा होत्याच की. त्यामुळेच निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा हे लोक रेटून खोटा नेरेटिव्ह चालवत होते. मात्र महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात यांचा खोटा नेरेटिव्ह वेळीच आला आणि विधानसभेला योग्य सरकार निवडण्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपली हुशारी दाखवून दिली. आता साधी गोष्ट आहे मित्रांनो, जर वस्तुस्थिती वेगळी आहे आणि सत्य जर वेगळं आहे तर मग ती वस्तुस्थिती आणि ते सत्य लोकांना दाखवायला हवं ना. मात्र आपल्याकडचे पाकिट पत्रकार असं अजिबातच करत नाही. आपल्याकडच्या या सगळ्या भंपक पाकिट पत्रकारांना, या लाचारांना, या चहा बिस्किटवाल्यांना तुकडा मिळाला की फक्त त्या तुकड्यालाच जागायचं एवढंच माहीत आहे. भारतीय जनता पक्षातर्फे किंवा Devendra Fadanvis यांच्यातर्फे यांना तुकडे मिळत नाही, बिस्किटं टाकली जात नाही. त्यामुळे या सगळ्यांचा त्यांच्यावर विशेष राग, त्यामुळे यांचा Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पक्षावर विशेष रोष आहे. असो, हरकत नाही. हे लोक जरी वस्तुस्थिती आणि सत्य जनतेसमोर आणत नसतील, लोकांसमोर आणत नसतील, तरी आमच्यासारखे अनेक आहेत जे वस्तुस्थिती आणि सत्य लोकांसमोर वेळोवेळी आणायला पुढाकार घेतात आणि ते देखील तुमच्या सहकार्यामुळे, तुमच्या पाठिंब्यामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच शक्य होतं मित्रांनो. तेव्हा तुमचा हा पाठिंबा आमच्यासोबत कायम असू द्या. महाविकास आघाडीचा भंपकपणा आणि आपल्याकडच्या पाकिट पत्रकारिताचा लाचारपणा हा तुमच्या नजरेत आणून द्यायचा होता आणि वस्तुस्थिती सत्यता तुमच्या समोर मांडायची होती, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आणि उपक्रम याबद्दलची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला या सगळ्या उपक्रमांमध्ये सहकार्य लाभेल, पाठिंबा मिळेल. तुमचे आशीर्वाद खरंच खूप गरजेचे आहेत. तेव्हा 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर सेव्ह करून ठेवा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय व्हिडिओज विश्लेषणाचे जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा.
राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.